सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग, भिवडी, तालुका पुरंदर. आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भिवडी, तालुका पुरंदर येथे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यमंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राहुल कुल, आमदार विजय शिवतारे, माजी आमदार अशोक टेकवडे व संजय जगताप आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर होते. इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरुद्ध सर्वप्रथम बंड पुकारणारे आणि आयुष्य देशासाठी अर्पण करणारे आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांच्या जीवनपटाचा उलगडा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केला. जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, संघटनेच्या प्रयत्नांमुळे अनेक मागण्या पूर्ण झाल्या असून काही प्रलंबित आहेत. आतापर्यंत मंजूर झालेल्या मागण्या खालीलप्रमाणे त्या देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास गेल्या आहेत. आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना, शासकीय जयंती उत्सवाला सुरुवात, उमाजी नाईक यांच्या नावाने भारत व आंतरराष्ट्रीय पोस्ट तिकीट प्रसिद्ध, दिवे येथे पाच एकरात भव्य राष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी रुपये पन्नास कोटी दहा लाख रुपये निधी मंजूर, स्मारकात लेझर शो, दोन हजार ते तीन हजार क्षमतेचा हॉल व आधुनिक सुविधा, उमाजी नाईक यांच्या जीवनावर चित्रपट निर्मिती प्रक्रियेत. या कार्यक्रमाला जय मल्हार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अंकुश जाधव, गणपतांना शीतकल, गंगाराम जाधव, तालुकाध्यक्ष विकास भांडवलकर बल्ली, तसेच राज्य, जिल्हा व तालुका पदाधिकारी व महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने रामोशी बेरड समाजबांधव उपस्थित होते. धन्यवाद.
महाराज की. रामोशा सारखा आवाज पाहिजे, रामोशी बेडर बेरड सारखा आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गोर गरिबांचे नेते, बहुजनांचे नेते, ओबीसींचे नेते, भटक्या विमुक्तांचे नेते, अठरा पगड जातीचा देवाभाऊ आपल्याला अपेक्षित होता आणि आज ते स्टेजवर आलेले आहेत. आपण आवडीने देवाभाऊ म्हणतो, खऱ्या अर्थानं एक आपुलकी असते, एक नातं असतं आपुलकीचं, आणि ती नातं महाराष्ट्रातल्या अठरा पगड बहुजन समाजाने ज्यांना पदवी दिली देवाभाऊची, ते देवाभाऊ आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबासाहेब या ठिकाणी आलेले आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत. ज्या व्यक्तींनी भाऊ खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं, ज्या व्यक्तीने माझं काही नसताना प्रत्येक जयंतीमध्ये मला सहकार्य केलं, प्रत्येक जयंतीमध्ये मला जी काय माझ्यावरती जबाबदारी यायची संघटनेची आणि ती संघटनेची जबाबदारी पार काढण्याचा प्रयत्न केला, त्या पाठीमागे एकमेव व्यक्ती अशी होती, ते म्हणजे प्रकाश शेठ धाडेवाल. गेल्या चौदा वर्षापासून आपल्याला लाखो समाजाचं या ठिकाणी अन्नदान करत आहे. त्यांचे स्वागत टाळ्या वाजवून केले पाहिजे. भाऊ या ठिकाणी स्टेजवरती आहे. सर्व माझे मित्र, आमदार साहेब, सर्व आदरणीय व्यासपीठ, खऱ्या अर्थानं रामोशी बेडर बेरड समाजाच्या स्वातंत्र्य काळानंतर अनेक मागण्या प्रलंबित होत्या, त्या मागण्या सर्व मांडल्या आणि त्या पूर्णही झालेल्या आहेत. पण खऱ्या अर्थानं आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा इतर मुद्दे असतील, त्यावेळेस आपल्याला कर्नाटकची आठवण येते आणि कर्नाटकामध्ये बेडर एस टी मध्ये आहेत, बेरड एस टी ही जयंतीमध्ये आहे आणि महाराष्ट्रात रामोशी ही जयंतीमध्ये आहे. त्या करता आपण आज आपले महंत आपण या ठिकाणी गुरुदेव आपले बोलावलेले आहेत बेडर समाजाचे, त्यांचे टाळ्या वाजवून आपण सर्व समाज बांधवांनी आपलं स्वागत करायचं. आपल्या मागण्या पण होत्या, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती झाली पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाले, ज्या राजाने देशाकरता महाराष्ट्राकरता अठरा पगार जातीकरता जो फासावरती गेला त्या राजाची जयंती होत नव्हती, ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होता, त्यांना महापुरुषांच्या यादीत आणलं आणि त्यांची सरकारी जयंती साजरी झाली. महाराष्ट्रभर आपण सरकारी जयंती साजरी करतो, ती फक्त देवाभाऊमुळे झाली.
आपल्या राजाचं पोस्टाचं तिकीट असेल, आपल्या राजाच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ जे कधीही रामोशी बेडर बेरड समाजाने स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं, असं आर्थिक विकास महामंडळ बनलं. डाव्या साईडला भाऊ या ठिकाणी सावे साहेबांना या ठिकाणी सावे साहेब आले नाही, मग त्यांचंही मनापासून या ठिकाणी टाळ्या वाजून आपण स्वागत केलं पाहिजे. महामंडळामध्ये अनेक आपले जे समाज बांधव, गोरगरीब माझ्या माता भगिनी ज्या रोज उठून दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात, त्या ठिकाणी त्यांच्या अजून अनेक काय त्या ठिकाणी त्यांचं ते चुकीचे काही गोष्टी त्या ठिकाणी घडतात. गोरगरीब जनता आहे, यांच्याकरता देवाभाऊंचा आपण विषय मांडला, तो विषय गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्या बहुजनांच्या नेत्यांनी मांडला, त्यांच्याकरता सुद्धा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे त्या ठिकाणी जोरदार. आणि ते मान्यही झाला, महामंडळ आपलं मान्य झालं, महामंडळ आपलं चालू झालं, आर्थिक विकास महामंडळ झालं. अनेक आठ मागण्या आपल्या होत्या. मित्रांनो, आपले अनेक महापुरुष आहेत. खऱ्या अर्थानं जे बेडर केनप्पा आहेत ते आपलं दैवत आहे, सिंदूर लक्ष्मण आपलं दैवत आहे, बहिर्जी नाईक असन, उमाजी नाईक असन, यांचं जेवढं खतरनाक सगळं त्या याच्यामध्ये साम्राज्य होतं आणि त्यांचं आजपर्यंत पुढे टपरीलाही नाव नव्हतं भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये. पाच I T I कॉलेजला आपल्या राजांची नावं लागली. खऱ्या अर्थानं तो विषय गोपीचंद शेटने मांडला आणि भाऊंनी ते पूर्ण केला. मित्रांनो, याच्यामध्ये खास करून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की अनेक आपल्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मोजायच्या म्हणजे तर आपल्या सर्वांना माहित आहे, कारण देवा भाऊ आपण कोण मानतो? आपला देव मानतो. म्हणून त्या ठिकाणी अनेक आपल्या मागण्या मान्य झाल्या. आपल्याला आज या ठिकाणी बाकीचे ते जे आपल्याला गिफ्ट मिळणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाऊ एक आनंदाची लाट आहे. आपल्याला काय मिळतंय काय मिळतंय, नानांनी तर बाईक टाकलेली आहे की आपल्याला एक गिफ्ट मिळणार आहे, एक आनंदाची बातमी या ठिकाणी भाऊ देणार आहेत. आणि जे स्वराज्यानंतर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जे छत्रपतींच्या याच्यानंतर बहिर्जी नायकांनंतर सर्व साम्राज्य ही झाल्यानंतर आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं त्या ठिकाणी अनेक एक मागणी मोठी आपण महाराष्ट्रामध्ये आपण करत होतो, ती मागणी आपली मान्य झालेली आहे. ती मागणी अशी आहे, आपण तीन मिनिटाची एक भाऊ या ठिकाणी रेकॉर्डिंग आहे, ती रेकॉर्डिंग आपण चालू करावी मी विनंती करतो. आणि यानंतर आनंदाची बातमी जी आहे आपल्याला त्याच्यातून समजणार आहे.
सीएम साहेब, तुमच्याकडे जे स्वप्न रामोशी बेडर समाजानं पाहिलं ते तुमच्याकडून पाहिलं, त्याची एक छोटीशी चित्रफीत आपण या ठिकाणी तयार केली आहे. ते स्वप्न नेमकं काय, त्या स्वप्नाची पूर्ती नेमकी काय, सोनूभाऊ माझी विनंती आहे ते आपण प्ले करावं. रामोशी समाजाचा इतिहास.
सर्व एलईडी चालू करा, सर्व एलईडी.
रामोशी बेरड बेडर समाजाला राजेंचा इतिहास आहे. महान शिवभक्त बेडर कालप्पा नाईक, रामोशी बेडर बेरड राजा म्हणून इमाडी पुलिकेशी नाईक, राजाकुमार रामा नाईक, हक्का बुक्का नाईक, राजा कृष्ण देवराय नाईक, राजा मदकरी नाईक, राणी यल्लम्मा नाईक हे राजे होऊन गेले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळख असलेले बहिर्जी नाईक, इंग्रजांविरुद्ध पहिले बंड पुकारणारे आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक असे महान राजे या रामोशी बेरड बेडर समाजात होऊन गेले. समाजात भयान अशांतता होती. प्रत्येक घटकापासून रामोशी समाज उपेक्षित होता. आपल्या रामोशी समाजाला कुटुंब मानून आपण समाजाचे काहीतरी देणं लागतोय म्हणून रामोशी समाजातील एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती समोर आली. तिचे नाव श्री दौलत नाना उमाजी शितोळे. त्यांनी बंड पुकारले. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती शासकीय व्हावी, समाजाला मूलभूत गरजा हक्क मिळावे म्हणून आंदोलन रूपी लढा चालू केला. सातारा, पुणे आणि आझाद मैदान मुंबई येथे दौलत नाना यांच्या नेतृत्वाखाली लाखो रामोशी बेरड बेडर समाज रस्त्यावर उतरला आणि लढा चालू झाला. हे सर्व आंदोलन पाहून, प्रतिसाद पाहून, समाजाच्या अडचणी ओळखून रामोशी समाजासाठी दोन हजार चौदाला एक सूर्य उदयास आला. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. हे मुद्दाम सांगावेसे वाटते. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रामोशी बेरड बेडर समाजाची प्रमुख मागणी मान्य केली. ती म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती साजरी करण्याचा जी आर काढला. देवाभाऊंनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी आर्थिक महामंडळ स्थापन करून समाजातील महिलांना व्यवसायासाठी निधी उपलब्ध करून दिला. बेरोजगार युवकांना व्यवसायाला चालना देण्यासाठी उमाजी नाईक आर्थिक महामंडळाकडून निधी उपलब्ध करून दिला. असे आपले लाडके देवाभाऊ त्यांनी आपल्या समाजासाठी आनंदाची गोड बातमी आणली आहे. ती म्हणजे भारतात पहिल्यांदा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे राष्ट्रीय स्मारक मंजूर केले आहे. त्यासाठी एकोणपन्नास कोटी दहा लाखांचा निधी मंजूर केला आहे. आता थोडक्यात पाहूया कसे असेल हे राष्ट्रीय स्मारक. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक स्मारक पुरंदर येथे उभारले जाणार असून हे भव्य स्मारक चाळीस हजार चौरस फुटामध्ये असेल. स्मारक परिसरात भव्य प्रवेशद्वार प्लाझा, मुख्य स्मारक प्लाझा, उमाजी नाईक व इतर वीर पुरुषांचे कलादालन, स्मारक कार्यालय, अभ्यासिका, कॅन्टीन, प्रसाधनगृहे आणि बहुउपयोगी हॉल अशी सुविधा असणार आहे. सांस्कृतिक दृष्टीनं उमाजी नाईकांचा पंचवीस फूट उंच कांस्य पुतळा, भित्तिचित्रे, आकर्षक अँफी थिएटर आणि आधुनिक तंत्रज्ञानयुक्त म्युझियम ही या पवित्र स्मारकाच्या परिसरास उल्लेखनीय बाब ठरतील याची खात्री आहे. पार्किंग, आंतरिक रस्ते यामुळे भाविक आणि पर्यटकांना सर्व सोयी सुविधांसह एक अविस्मरणीय अनुभव मिळणार असून ते एक मोठे आकर्षण ठरणार आहे. हे सर्व शक्य झाले आहे फक्त आपल्या लाडक्या देवा भाऊंमुळे आणि सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या दौलत नानांमुळे. आपले दौलत नाना नेहमी म्हणतात की खऱ्या अर्थानं देवा भाऊ हाच आमचा देव आहे आणि ते सिद्धही झाले आहे. रामो रामोशी समाजाच्या इतिहासात थोडेसे डोकावले तर हा रामोशी बेरड.
आज या खऱ्या अर्थानं जे स्वप्न अनेक आपले यामध्ये ज्यांनी आमच्याकरता केलं तेवढंच आम्ही त्यांच्याकरता टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू शकतो, कारण आमच्या आमच्या करता कुणी केलेलं नाही किंवा आम्हाला देण्याकरता काय नाही. रामोशी समाजामध्ये फक्त ही जात इमानदार मानल्या जाते, दिलेला शब्द पाळणारी जात मानल्या जाते. शब्द दिला तर मुंडकं कापून देणार दुसऱ्याकरता ही जातीचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी मी शब्द देतो भाऊ की अख्ख्या आयुष्यभर जोपर्यंत हा इतिहास महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहणार आहे, आपली पाठ, भारतीय जनता पार्टीची पाठ कधीही आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आपल्याला शब्द देतो भाऊ. अनेक.
आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं महागुरूंचा सन्मान एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी.